अजब बारामतीचा गजब कारभार. राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांनी अत्याधुनिक बांधलेल्या बस स्थानकामध्ये चालले तरी बारामतीजवळ असणारे कसब्यामध्ये काही अंतरावर असणारे बस स्टँड पुण्याहून थेट निघालेली नॉनस्टॉप गाडी थांबती कसब्यामध्ये. याचं कारण शोधल्यास ते प्रवाशांच्या हितासाठी नव्हे तर स्वतःच्या हितासाठी थांबलेले दिसून येते. बस चालक बेकायदेशीर पार्सल देण्याकरिता बस थांबवत असल्याचं निदर्शनात आलं. हे कृत्य आगार प्रमुखांना सांगण्यात आल्यानंतर आगार प्रमुख या गोष्टींची दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्याचं सांगितलं.
मी रविराज घोगरे, आगार व्यवस्थापक, बारामती.
साहेब, बारामतीमध्ये आपली पुण्यावरून येणारी बस स्टॉप बस किती ठिकाणी थांबती?
बारामती विनावाहक म्हणताय का तुम्ही?
कोणतीही बस बारामती आवाराच्या आसपासच्या किती बस स्टॉपवर थांबती?
तशी बारामती विनावाहक बस बारामती आणि पुणे इथंच थांबायला पाहिजे, परंतु प्रवाशांच्या विनंतीनुसार 2 ते 3 ठिकाणी थांबण्याची परवानगी आहे.
कोणत्या कोणत्या ठिकाणी?
हडपसरला आहे, त्याच्यानंतर इथे खंडोबानगरला आहे, बारामतीमध्ये आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.